Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या पूजा विधीवरून निर्माण केलेल्या वादावर सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भरत गोगावले यांनी केलेली पूजा ही पारंपरिक पद्धतीने आणि सर्वसामान्य श्रद्धेनुसार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणताही अघोरी आणि किंवा भीतीदायक प्रकार दिसून आलेला नाही, असे तृप्ती देसाई यांनी स्पष्ट केले. तृप्ती देसाई पुढे म्हणाल्या की कोणत्याही व्यक्तीने धार्मिक विधी करणं हा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. कोणत्याही पूजेवर केवळ अडथळा निर्माण करण्यासाठी आरोप लावणं योग्य नाही. भरत गोगावले यांना यामध्ये चुकीच्या पद्धतीने लक्ष्य करण्यात येत आहे. या विधानामुळे सध्या चर्चेत असलेला पूजा प्रकार हा एका वेगळ्याच वळणावर गेला असून यामुळे मंत्री गोगावले यांना थोडासा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. काही विरोधकांनी या पूजेवर टीका केली होती, मात्र सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांचा पाठिंबा मिळाल्याने गोगावले यांचं समर्थन अधिक ठळक झालं आहे. राजकीय आणि सामाजिक वर्तुळात या वक्तव्याची चर्चा सुरू आहे. पूजा म्हणजे अंधश्रद्धा की श्रद्धा, हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरतो आहे.
राज्यातील एक मंत्री भरत गोगावले यांचे काही पूजेचे व्हिडिओ जे आहेत ते सध्या व्हायरल झालेले आहेत आणि त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. खरं तर त्यांनी अघोरी पूजा केली असा काही जणांचा आरोप आहे, परंतु अघोरी पूजेची व्याख्याच वेगळी आहे. एकतर ती स्मशानामध्ये केली जाते, कुणाचा तरी बळी देऊन केली जाते किंवा अघोरी पूजेची जी व्याख्या आहे ती ज्यांनी आरोप केली ते मला वाटते की त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे. मी भरत गोगावलेंना कधी भेटले नाही, परंतु मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की आपण जेव्हा धार्मिक पूजा करतो, यज्ञ करतो, तेव्हा पंडितांना पुजाऱ्यांना बोलवतो आणि तशीच एक जी सर्वसाधारण पूजा आहे, धार्मिक पूजा, ती त्या व्हिडिओमध्ये केलेली असावी अशा पद्धतीचं जे आहे ते सगळं चित्र दिसतंय. परंतु सध्या ते राजकारणात मंत्री आहेत, त्यांना रायगडचं पालकमंत्री व्हायचंय, त्यामुळं कदाचित त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र काही लोकांनी सुरू केलेलं आहे. खरोखरच अघोरी पूजेचे काही व्हिडिओ जर काही जणांकडे असतील तर त्यांनी ते पुढे आणावे आणि त्यांच्यावर कारवाई करावी, परंतु विनाकारण बदनाम करण्यासाठी सर्वसाधारण पूजेला किंवा धार्मिक पूजेला अघोरी पूजेचा रंग अजिबात देऊ नये.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.